नमस्कार, मी अनिल राज मुलगे, हवामान अभ्यासक, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. मी दिनांक 27 एप्रिल व 2 मे रोजी राज्यातून प्रथम दिनांक 6 मे ते 19 मे दरम्यान राज्यात भाग बदलत पावसाची शक्यता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून ग्रुपवर सांगितली होती. त्यामध्ये एक दिवसाचा फरक होऊ शकतो असे सांगितले होते. त्याप्रमाणे आज दिनांक 5 मे पासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस पडत असून सदर पावसासोबत गारपीट पण होत आहे. अजून मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात बऱ्याच भागात भाग बदलत वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून सदर काळात गारा पडण्याची पण शक्यता आहे. सदर काळात विजा पडण्याचे प्रमाण वाढण्याची शक्यता असून त्यामुळे आपण व आपल्या जनावरांची काळजी घेणे जरुरीचे आहे. सदर अंदाज हा अजून राज्यातून कुणीही दिलेला नाही. तसेच मध्यंतरी व्हॉट्सअप माध्यमातून सांगितले होते की यावर्षी एप्रिल महिन्यात तापमान जास्त का राहिले, त्याबद्दल मी पुढे माहिती देईन. त्या अनुषंगाने मी आज माहिती देत आहे. एप्रिल महिन्यात बंगालच्या उपसागरात व अरबी समुद्रात असे दोन्ही समुद्रात एक एक अँटी सायक्लोनिक सर्क्युलेशन असल्यामुळे दोन्ही पूर्व व पश्चिम बाजूने आपल्या राज्यात बाष्प येत होते. पण बाष्पाचं प्रमाण कमी असल्यामुळे त्या बाष्पाचे दुपारी बाष्पीभवन होऊन वरती तुरळक ढग बनत होते. त्या ढगावरती सूर्याचा प्रकाश पडून ते किरण आपल्याकडे परावर्तित होत होते. त्यामुळे वातावरणातील तापमानामध्ये वाढ होत होती. हेच जर प्रमाण बाष्पाचे 50%च्या पुढे असते तर दाट ढगाची निर्मिती होऊन तापमानामध्ये वाढ झाली नसती. अगर वातावरण स्वच्छ असते तरी पण तापमानात वाढ झाली नसती. सदर काळात ज्या भागात 40% बाष्प जमा होत होते. त्या भागात दुपारी 4 नंतर ढगाची गर्दी होऊन स्थानिक हवामान तयार होऊन त्या भागापुरता पाऊस व काही ठिकाणी गारा पडत होत्या. बाष्पाचे प्रमाण 50%च्या पुढे असते तर दाट ढगाची निर्मिती झाली असती. त्यामुळे सूर्यकिरण जास्त येऊ शकले नसते. परिणामी तापमान एवढे वाढू शकले नसते. हवामान कोरडे असते तरी एप्रिल महिन्यात तापमान मॅक्झिमम 40-42 अंश दरम्यान राहिले असते. त्यामध्ये अजून 2-3 वेळा उष्णतेची लाट आली. त्यामुळे राज्यातील काही भागात तापमान 45 ते 46 अंशापर्यंत गेले होते. अजून यामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते, झाडे तोड, पश्चिमी कोरडे वारे अशा अनेक गोष्टी याला कारणीभूत आहेत. सध्या राज्यात WDमुळे 50%च्या पुढे बाष्प येत असल्यामुळे राज्याच्या काही भागात तापमानात घट दिसून येत आहे. असा हा तापमानवाढीवरचा माझा अंदाज आहे. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडल्यास तो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.